रविकांत तुपकरांनी पुण्यातील बैठकीत घेतला मोठा निर्णय. महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीची केली घोषणा. महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पंचवीस विधानसभेच्या जागा लढविणार. Raju Shetty च्या आरोपांना दिले खरमरीत उत्तर. अंगावर याल तर शिंगावर घेऊ, रविकांत तुपकरांचा शेट्टींना इशारा. लवकरच शेतकऱ्यांसाठी नवीन सामाजिक संघटना स्थापन करणार, तुपकरांची घोषणा.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष लोखंडे आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांची स्वाभिमानी शेतकरी संघटनेमधून नुकतीच हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर त्यांनी प्रथमच म्हणजे चोवीस तारखेला पुणे येथे एका बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्यभरातील महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आणि घोषणा देखील केल्या. त्यांच्या या निर्णयामुळे आणि घोषणेमुळे शेतकरी संघटनेतील राज्यभरातील राजकारण ढवळून निघालं आहे. तर चला बघूया नेमकं त्यांनी काय निर्णय घेतले आणि काय घोषणा केल्या. परंतु त्या अगोदर जर आपण आपलं हे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर आपलं हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, आमचे नवीन व्हिडिओची सूचना आपल्याला मिळण्याकरिता बेलचं बटन दाबायला विसरू नका. या व्हिडिओच्या शेवटी आम्ही आपलं मत जाणून घेण्यासाठी काही प्रश्न विचारले आहेत. या प्रश्नाचे उत्तर देऊन आपण आपलं मत निश्चितपणे या ठिकाणी नोंदवा.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पुण्यात घेतलेली बैठक चांगलीच गाजली. राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी या बैठकीसाठी पुण्यात एकत्रित आले होते. बैठकीच्या अगोदर रविकांत तुपकर यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. काहींनी नवीन पक्ष तर काहींनी नवीन आघाडी संघटना काढावी अशा सूचना केल्या. सर्वांची मते विचारात घेऊन शेवटी भाषणात रविकांत तुपकर यांनी मोठी घोषणा केली. चळवळीत काम करणाऱ्या छोट्या मोठ्या संघटनांना सोबत घेऊन महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडी तयार करून या आघाडीच्या माध्यमातून राज्यात पंचवीस जागांवर विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी लवकरच नवीन संघटना काढणार असल्याचं ते म्हणाले. दरम्यान शेतकरी संघटनेतून बडतर्फ केल्यानंतर प्रथमच रविकांत तुपकर यांनी भाषणातून Raju Shetty यांच्यावर हल्लाबोल केला. तुम्ही काय माझी हकालपट्टी करता, शेतकऱ्यांनी तुमचीच हकालपट्टी केली असा टोला तुपकर यांनी शेट्टींना लगावला. आयुष्याची बावीस वर्षे शेतकऱ्यांसाठी लढलो, लाठ्याकाठ्या खाल्ल्या, जेलमध्ये गेलो, त्यामुळे लोकांनी मला भरभरून प्रेम दिलं. मात्र लोकांचे आपल्याला मिळत असलेले प्रेम शेट्टींच्या डोळ्यात खुपले. आपल्यापेक्षा मोठा माणूस झालेला शेट्टींना चालत नाही असा आरोप रविकांत तुपकर यांनी Raju Shetty ंवर केला. माझी संघटनेतून तुम्ही हकालपट्टी करू शकता, पण जनतेच्या मनातून रविकांत तुपकरांची हकालपट्टी करू शकत नाही. लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांनीच Raju Shetty ंची हकालपट्टी केली अशी बोचरी टीका तुपकर यांनी यावेळी केली. जालिंदर पाटलांनी आमच्या हकालपट्टीची घोषणा केली, परंतु त्यांची स्क्रिप्ट Raju Shetty यांनी लिहून दिली. यावेळी त्यांनी आमच्यावर चांगलेच तोंडसुख घेतले, पण आता तुम्ही अंगावर आले तर त्याला त्याच पद्धतीने उत्तर देऊ असा इशारा रविकांत तुपकर यांनी शेट्टी यांना दिला आहे. पुण्यातील या बैठकीत झालेल्या निर्णयामुळे राज्यातील शेतकरी संघटनेमध्ये चांगलीच खळबळ उडाली एवढे मात्र निश्चित.
मित्रांनो, रविकांत तुपकर यांच्या क्रांतिकारी आघाडीचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काही परिणाम होऊ शकतो का? याचा नेमका कोणाला फायदा आणि कोणाला तोटा होऊ शकतो? आपल्याला काय वाटते? आपलं मत हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.